हिंदू पंचांगानुसार यावर्षी माघ महिन्यातील कृष्ण पक्षातील चतुर्दशी तिथी 26 फेब्रुवारी 2025 रोजी बुधवारी येत आहे आणि या दिवशी महाशिवरात्री व्रत आहे. हिंदू धर्मात महाशिवरात्रीचे व्रत अत्यंत विशेष आणि महत्त्वाचे मानले जाते. धार्मिक ग्रंथानुसार भगवान शिव आणि माता पार्वतीचा विवाह या दिवशी झाला होता. त्यामुळे भाविक हा दिवस मोठ्या थाटामाटात साजरा करतात. असे म्हणतात की महाशिवरात्रीच्या दिवशी भगवान भोलेनाथ प्रसन्न झाले तर ते भक्तांच्या सर्व मनोकामना पूर्ण करतात आणि त्यांच्या जीवनातील अडचणी दूर करतात. या दिवशी लोक भगवान भोलेनाथांना प्रसन्न करण्यासाठी उपवास करतात आणि त्यांची विधिपूर्वक पूजा देखील करतात. महाशिवरात्रीच्या दिवशी भगवान शंकरांची कृपा प्राप्त करण्यासाठी अनेक उपाय केले जातात. ज्योतिषशास्त्रानुसार या दिवशी भोलेनाथांशी संबंधित काही गोष्टी घरी आणल्या गेल्यास ते खूप शुभ आणि फलदायी मानले जाते. त्या वस्तूंविषयी आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्या अगोदर चॅनेलवर जर नवीन असाल तर चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पाहून जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. तर सर्वात पहिली वस्तू आहे ती म्हणजे नंदी प्रतिमा. महाशिवरात्रीच्या दिवशी घरात नंदी प्रतिमा आणले शुभ मानले गेले आहे, कारण भगवान शंकराचे वाहन नंदी त्यांना खूप प्रिय आहे. त्यामुळे महाशिवरात्रीच्या दिवशी नंदीची मूर्ती घरात बसवली तर भोलेनाथ प्रसन्न होतात. नंदीची मूर्ती तिजोरीत ठेवल्याने कधीही पैशाची कमतरता भासत नाही. दुसरी वस्तू आहे ती म्हणजे रुद्राक्ष. धार्मिक शास्त्रानुसार रुद्राक्षाची उत्पत्ती ही भगवान शिवाच्या अश्रूंपासून झाली आहे आणि ते सुख आणि समृद्धीचे प्रतीक मानले जाते. त्यामुळे महाशिवरात्रीच्या शुभ मुहूर्तावर रुद्राक्ष नक्की घरी आणावा. रुद्राक्ष आणून मंत्रोच्चार करून धारण करावे. तुमची इच्छा असेल तर तुम्ही तुमच्या तिजोरीत देखील रुद्राक्ष ठेवू शकता. असे करणे देखील शुभ मानले गेले आहे. तिसरी वस्तू आहे ती म्हणजे शिवलिंग. काही मान्यतेनुसार शिवलिंग घरात हे ठेवू नये, पण पारद किंवा चांदीचे शिवलिंग तुम्ही घरात ठेवू शकता आणि हे शिवलिंग आपल्या अंगठ्याच्या आकारापेक्षा मोठे असू नये. अशा स्थितीत महाशिवरात्रीच्या दिवशी या दोन धातूंनी बनवलेले शिवलिंग आणून त्याची मंदिरात प्रतिष्ठापना करावी आणि त्यानंतर विधिपूर्वक पूजा करावी. असे केल्याने पितृदोष आणि कालसर्पदोष या दोघांपासून मुक्ती मिळते. चौथी वस्तू आहे ती म्हणजे बेलपत्र. भोलेनाथांना बेलपत्र खूप आवडते हे सर्वांना माहीतच आहे, म्हणूनच त्यांच्या पूजेत बेलपत्र नक्कीच अर्पण केले जाते आणि महाशिवरात्रीच्या दिवशी बेलपत्र घरी आणून शिवलिंगावर हे बेलपत्र अर्पण करणे शुभ असते.
पाचवी गोष्ट आहे ती म्हणजे महामृत्युंजय यंत्र. धर्मशास्त्राप्रमाणे महामृत्युंजय यंत्रात खूप शक्ती असते. अशाच घरात महामृत्युंजय यंत्र ठेवणे शुभ मानले गेले आहे. महाशिवरात्रीला महामृत्युंजय यंत्र घरात आणले शुभ ठरते. याशिवाय या यंत्राचे पूजन करून जातकांना आजार, दोष, भीती आणि आर्थिक संकट यापासून सुटका मिळते. तर यावर्षी महाशिवरात्रीला तुम्ही या सांगितलेल्या 5 गोष्टी नक्की घरी आणा आणि महादेवाची मनोभावे पूजा करा. विधिपूर्वक पूजा आणि मनोभावे केलेला देवाला नमस्कार हा तुम्हाला फलदायी ठरेल. धन्यवाद.